तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपले चॅनल म्हणजे नाव आहे प्रशांत बुरकुल आणि रुपाली रेसिपी. तर आज बनवणार आहे आपण सूप, चायनीज सूप. हा चायनीज सूपचा मसाला आहे. त्यानंतर याचं सूप बनवणार आहे मी. तर त्यासाठी घेतले इथे मक्का, आपले स्वीट कॉर्न, हे बघा. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे लसूण, दाखवते व्यवस्थित. हे बघा, इथे घेतलेला आहे लसूण, हा कांदा, ही आपली का आपलं पात असते ना कांद्याची ती आहे. इथं कोबी आहे, हा हे गाजर आहे आणि हे स्वीट कॉर्न आहे. आणि हे जे आपल्याला मसाला लागणार चायनीज मसाला तो आहे. तर आज बनवणार आहे चायनीज सूप. तर कसे वाटले नक्की सांगा, बनवून पण बघा, छान लागतं, मुलांना आवडीचा पदार्थ आहे. तर मी आता बनवून दाखवणार आहे. चला त्या पहिले आपण ठेवूया कढई तापण्यासाठी इथे. आता गॅस चालू करूया. गॅस चालू झालेला आहे. माझ्याकडे स्टीलची कढई आहे, त्यामुळे मी काही पातेलं वापरणार नाही त्यामुळे. तर आता कढई तापू द्यायची. त्यामध्ये तेल किंवा बटर असं तुम्हाला जे आवडेल ते टाकायचं. तर माझ्याकडे बटर नाही आहे, मी त्या दिवशी संपवून टाकलं आहे सगळं, तर मी आता तेलच वापरणार त्यासाठी. आणि भाज्या थोड्याशा तेलामध्ये फ्राय होऊ द्यायच्या. चला पुढं दाखवते आता काय बनवते मी व्यवस्थित. तर चला आपली कढई गरम झाली, त्यामध्ये आपण टाकणार आहे तेल. हे बघा, हे एवढं एक एक कुपी तेल घेतलं आहे मी, तेवढं टाकायचं. त्यामध्ये जो आपण लसूण घेतला आहे तो फ्राय होऊ द्यायचा. चांगलं झालेलं आहे ते, तापलेलं आहे तेल. त्यानंतर टाकायचं ऑनियन, कांदा. त्यानंतर टाकायचं गाजर. कोबी थोडा शेवट टाकायचा कारण तो मऊ नाही झाला पाहिजे, त्यामुळे हे व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. त्यानंतर आपण जे स्वीट कॉर्न घेतले ते टाकूया. आता हे तेलात व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. तर एक साईडला आपण जो आपण मसाला घेतला आहे त्यासाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे, तर आपण ते गरम पाणी करूया.
इकडे गरम पाणी होत आहे, इकडे भाजीचं भाजी थोडी फ्राय होत आहे. थोडं मीठ टाकूया याच्यामध्ये, म्हणजे जे आपण स्वीट कॉर्न वगैरे घेतले त्याला चांगले टेस्ट येईल. हे बघा, एवढं टाकायचं. आता हे व्यवस्थित थोडंसं मऊ होऊ द्यायची भाजी. तर हे बघा, दोन पुड्या मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. या या इथे फ्राय पण छान झालं आहे. याच्यामध्ये टाकूया आपण बारीक कापलेला कोबी. कोबी थोडा कच्चा राहिला ना तर छान लागतो. टाकायचं त्यामध्ये, अजून थोडा वेळ होऊ द्यायचं. इकडे जे आपण गरम पाणी घेतलेलं आहे ते टाकूया त्याच्यात भांड्यात, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्या गाठी डायरेक्ट टाकल्या ना तर त्याच्या गाठी होतात. ते एवढं मीठ मी परत घेणार आहे. त्याच्यात असतं पण ते आपण भाज्या वगैरे टाकतो ना त्यामुळे थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे बघा, गरम पाण्यात किती पटकन मोकळा झाला. हे बघा, गाठी राहतात ना त्या सगळ्या निघून जातात. आता हे झालेलं आहे. तर याच्यात पहिले आपण पाहिजे तेवढं पाणी टाकून घेणार आहे. त्यानंतर जे आपण बनवलं ना भांड्यात मसाल्याचं पाणी ते टाकूया. स्टीलची कढई असल्यामुळे थोडंसं तसं होतं. आणि त्यात मी दिवसा बनवते, म्हणजे आता पाच वाजले, पाच वाजता मी सूप बनवते, कारण जेवणाच्या टायमाला बनवलं मग ते जेवण करायच्या वेळेस सूप प्यायचे. असं. तर हे बघा किती छान झालेले आहेत. तुम्हाला दाखवते. आता याच्यात परत पाणी वाढणार आहे, पण हा मसाला आहे गेल्यानंतर जेवढं पाहिजे तेवढं वाढवायचं. तर हे बघा, ते याच्यात टाकून देऊ. याला थोडा वेळ असंच सोडून देऊ आता, म्हणजे व्यवस्थित शिजेल. बघा आता याचं याला घट्ट.
पण आलं की कमी होऊन जाईल ते. तर नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. याच्यात ऑलरेडी सगळा मसाला असतो, म्हणजे त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, आपलं आलं लसूण ते सगळं असतं. फक्त मग जो आपलं जे हे लागतं ना, या भाज्या ह्या नसतात, ते आपण घरून स्वतः टाकायच्या आणि मग सूप बनवायचं. तर आता हे थोडा वेळ असं चालवते, झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा किती छान झालं आहे, त्याला घट्टपणा आला आहे आता जरा अजून पाच मिनटं ठेवणार आहे. तर हर्षू म्हणतोय त्याच्यात सोयाबीन नाही टाकली का, तर कमेंट करून नक्की सांगा त्याच्यात सोयाबीन टाकतात का. किती छान झालं, घट्टपणा पण आपल्याला पाहिजे तेवढा आला आहे त्याचा, जास्त घट्ट पण नाही चांगलं लागत, थंड झालं की ते घट्ट होतं. त्यानंतर आपण जे कांद्याची पात घेतली ती टाकून घेऊया, त्याच्यात ठेवायचं टेस्टच नाही मग. आधी बघूया किती लागते त्यांना, मी कापली तेवढी तेवढी लागत असेल तर टाकायची. खूप मस्त होतं, करून बघा नक्की एकदा. हे बघा घट्टपणा आलाय त्याला किती. हे हे आहे आपलं चान चायनीज मंचाव सूप. बघा घरच्या घरी बनवायचं, विकत एवढं महाग घेतल्यापेक्षा मस्त आपली दहा रुपयाला मसाल्याची पुडी भेटते, त्यामध्ये आपलं जो भाजीपाला आपण बाजार तो करतोच त्यामध्ये आणायचं मस्त आणि असं करून प्यायचं. बघा किती छान दिसतंय ते पण बघा, प्यायला पण खूप छान लागतं, तर नक्की करून बघा. आणि आता यांचे यांना दिल्यानंतर यांचा फीडबॅक घेऊया, कसं लागतं काय ते सांगतीनच. तर हे बघा त्यांना देण्यासाठी काढले. आता इथे मी कोबी कापला होता थोडासा, तर आपण तो टाकूया जरा, छान लागतो अजून. चला तर मग नक्की बनवून बघा, कसं झालं ते सांगा. Bye bye.